असा एखादा प्रसंग जेव्हा एखादं लहान लेकरू तुम्हाला असं काहीतरी विचारलं किंवा म्हटलं की ज्यामुळे तुम्हाला रात्रभर झोप लागली नाही, असं प्रसंग?
आमचा गौरव एखाद्या वेळेस छोटा होता तो हमेशा खळीला यायचा, आई मला आईसोबत बोलायचंय. मग आम्ही हे करायचं, मुंबईच्या कविता ताई खेडकर आहेत, मग त्यांनी आम्ही फोन लावून द्यायचो, टाक आईला बोल, मग त्या तिकून बोलायच्या, गौरव मी आई बोलते, मग ते समजा आई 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 प्रमाणे बोलायच्या.
त्या गौरवला आई आहे?
नाही नाही,
गौरवला आई नाही.
त्याला आई नाही, वडील नाहीत.
म्हणून आई म्हणून त्याला तिकडनं
हा.
कोरोना काळामध्ये जेव्हा त्याची आई गेली <clears throat> तेव्हा तो एक 2 वर्षाचा होता. <clears throat>
सरांना भावना.
हा, तर डेड बॉडी दिली जात नसायची, तिचं तिकडंच हे व्हायचं ना, म्हणजे अंत्यविधी तिकडंच उरकून टाकायच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून.
<chuckles>
तर त्यांना जेव्हा इकडं त्यांच्या आजोबांना आणून सोडलं तेव्हा आई वडील कुठे आहेत तर त्यांना दवाखान्यात आहेत म्हणून सांगावं लागलं. तर तो आजही आज तो इतका मोठा झालाय तरी आजही तो तसाच सांगतोय की मम्मी कुठे म्हणून जर विचारलं तर ते दवाखान्यातच म्हणून सांगतो आजही तो. तर तो फोन लावून देण्याचा आग्रह करायचा कधी की मम्मीला फोन लावून द्या. तर मग आम्ही अशा 4-5 मम्म्या तयार केल्या.
हां.
<clears throat> तिनं जसं सांगितलं की कविता खेडकर आहेत, त्याच्यानंतर जळगावला मनुष्य राणे म्हणून आहे, त्याच्यानंतर अजून अंधेरीला सुनीताताई नागरे म्हणून राहतात.
म्हणजे तुम्ही पूर्ण आई तयार करून टाकले.
हा, तशी आई. तर कुठल्या मुलाला कधी फोन लावून दिला आणि आईला जर बोल म्हणलं, असे अनेक मुलं आहेत की मला आईला फोन लावून द्या म्हणतात आणि त्याची आई नसते. मग डायरेक्ट आम्ही तिला म्हणलं ना, हे बघ तुला फोन लावायचं म्हणतोय, मम्मीला फोन लावून दे म्हणतोय, तर ह्या तिन्ही माता भगिनी डायरेक्ट त्याला बोलायला सुरू करतात आणि मी येणार आहे तुला भेटायला, काय खायला घेऊन येऊ, अशा पद्धतीनं त्या बोलून त्याला तिथं त्याचं समाधान करतात.
आज आपण आलोय बीड जिल्ह्यातील ढेकण मोहा गावात. इथे एक पसायदान नावाचं माणुसकीचं घर उभं राहिलंय. जी लेकरं पोरकी झाली त्यांच्यासाठी ही संस्था मायबाप बनली आहे. आज आपण या संस्थेचे संचालक श्री दराडे सर व सौ त्यांच्या पत्नी दराडे मॅडम यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. तर सर, आपला थोडक्यात परिचय सांगा.
नमस्कार, मी गोवर्धन दराडे, वडवणी तालुक्यामध्ये खडके देवळा माझं गाव आहे, जे की पसायदानपासून एक 15 किलोमीटरच्या अंतरावर या गावचा मी मूळ रहिवासी आहे.
तर प्रश्न असा आहे, या संस्थेची सुरुवात कशी झाली? असं काय घडलं की तुम्हाला वाटलं की अनाथ लेकरांसाठी असं काहीतरी उभं करावं?
<clears throat> खरं तर मी पहिलं सुरुवातीला अनाथ मुलांसाठी काम नव्हतं चालू केलं. जसं मी ऊसतोड कामगारांचा मुलगा, मी जसे आमच्या घरातले सगळे ऊसतोडीला जायचे आणि घरातलेच नाही तर गावातले, आपल्या बीड जिल्ह्याचा ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे. तर जेव्हा कारखाना चालू होतो तेव्हा शाळेतले लेकरं आजही जातात. त्या काळी तर खूप प्रमाण असायचं, पण आजही अनेक मुलं आपल्या आईबापासोबत कारखान्याला ऊस तोडायला जातात आणि मग त्यांचं शिक्षणच तिथून पुढचं होत नाही. मग जसं मला वाटत होतं की मी 7वीच्या नंतर समजा जसं इथून 7वी पास झाल्याच्या नंतर बीड गावाकडून शहराकडे गेलो त्या काळी एक वसतिगृह होतं. त्या वसतिगृहामुळं माझं पुढचं शिक्षण झालं. तसे काही वसतिगृह म्हणजे अनेक वसतिगृह होत ही माझ्या मनामध्ये हे असायची किंवा आणि असे वसतिगृह पाहिजेत. मग इथं पाहिजेत परंतु करणार कोण नव्हतं समजा. मग असं ठरवलं की हे कुणीतरी करावं ह्याच्यापेक्षा मी स्वतः केलं पाहिजे, कारण हे कारखान्याला जे मुलांचे लोंढे जातात ते लोंढे कुठंतरी थांबले पाहिजेत. त्या टायमाला बीडमध्ये लय झाला तर एक 7-8 वसतिगृह होते 2009ला. तर ते प्रथम मी ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी वसतिगृह चालू केलं. कालांतराने अनेक वर्षे ते काम करत असताना जे आमच्या वसतिगृहातून काही तरुण तुमच्यासारखे असे बाहेर पडले जे सुशिक्षित बेकारीमध्ये होते वगैरे, त्या पण तरुणांना मी वसतिगृह चालू करून दिले. आणि मग असे 2009ला झाले.
सुरुवात कोणत्या वर्षी झाली सर?
2009ला पहिलं वसतिगृह बीड शहरामध्ये ज्ञानदीप गुरुकुल नावानं चालू केलं ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी. त्याच्यानंतर ते वसतिगृह चालवत असताना त्या मुलांचा जेव्हा आम्ही सर्वे करायला जायचो, वाडी वस्ती, डोंगर, दरे, तांडे अशा ठिकाणी दुर्गम भागामध्ये, म्हणजे ह्या ऊसतोड कामगारांच्या मुलाला शोधण्यासाठी, तेव्हा आम्हाला अशी काही मुलं भेटत गेली की एकही रुपया फीस कोणी त्यांचं भरून त्यांना कोणी प्रवास शिक्षणाचं आणणार नाही, की त्यांना कोणी शिकवलं नसतं. मग आम्ही 2014ला असं ठरवलं की आपल्याला आता ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी काम नाही करायचं, आता ज्यांना कोणी नाही ह्या मुलांसाठी आपण काम करायचं. मग आम्ही जे गुरुकुल होतं समजा, जे वसतिगृह असायचं जे ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठीचं, ते पेड असायचं, ते वसतिगृह बंद केलं आणि मग हे सामाजिक काम सुरू केलं की पूर्ण अनाथ मुलं ज्यांना कोणीच नाही, ज्यांचे वडील अपघातामध्ये वारलेत किंवा आईनं दुसरा विवाह केलेला आहे, अशा समस्या अनेक आहेत, अनेक संकटातले बालक आहेत या ठिकाणी. तर मग तशा मुलांसाठी आम्ही काम करण्याचं ठरवलं.
हे बालक तुमच्याकडे कसे येतात किंवा संपर्क कसे करतात?
काही आम्ही जाऊन आणतो स्वतः. जशी एखाद्या घडी गावात जर कुठली दुर्घटना घडली असेल आणि तसं जर आम्हाला कळलं तर तिथून आम्ही त्यांना जाऊन पण आणतो. त्या
किती वर्षाचं साधारणतः मूल? किती वर्षाचं मूल असतं तुमच्याकडे?
तसं काही नाही, जसं म्हणजे एक 5 वर्षापासून 12वी पर्यंतचे मुलं आहेत समजा आता सध्या इथे.
सर, सुरुवातीला जेव्हा तुम्ही हे काम हातात घेतलं तेव्हा घरच्यांची किंवा गावांच्या लोकांची साथ कशी मिळाली, की लोकांनी नुसतं नावच ठेवलं?
तसं मला घरच्यांनी पहिल्यापासून साथ दिलेली माझ्या कुठल्याही निर्णयामध्ये, कारण मी गुजरातमध्ये असताना मी एक चांगल्या नामांकित कंपनीमध्ये नोकरीला होतो. ते नोकरी जेव्हा सोडायचा मी निर्णय घेतला तेव्हा सुद्धा मला घरातल्या लोकांनी विरोध केला नाही की मी जर काही असं चांगलं काम करणार आहे तर त्यांनी ते माझ्या पाठीशी सर्वजणच उभा राहिले. परंतु विरोध म्हणण्यापेक्षा असं काही कोणी शक्तीचा विरोध केला नाही ह्याला की तुम्ही हे काम उभं करूच नका किंवा ह्या कामात पडू नका. पण जेव्हा जेव्हा ज्या लोकांकडे सल्ले मागण्याचा प्रयत्न केला किंवा ज्या लोकांकडे ह्या कामासाठीची काही जानकारी घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा खरं कोणी सहकार्य केलं नाही त्याच्यामध्ये प्रामाणिकपणाने. पण तरी पण आम्ही ते काम उभं केलं आणि आजपर्यंत ते काम अविरत सुरू आहे.
तर हा जो संघर्ष तुम्ही उभा केलाय ह्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे त्रास वगैरे काही झाला का?
हां. तर असं काम जर करायचं म्हणलं तर त्याच्यात त्रासही त्रासच असतो. पण हां, परंतु त्या त्रासाला आम्ही त्रास मानत नाहीत.
बाहेरच्या लोकांचा काही?
कारण त्या लोकांनी दिलेला त्रास असेल किंवा ज्या लोकांनी आपल्याला अनेक ठिकाणी अडवणूक केली, त्यांच्याच म्हणजे त्यांच्याच त्या आशीर्वादामुळं आम्ही हे पुढं काम अजून शक्तीनं घेऊन चाललो. जसं की आपण म्हणतो ना की पतंगाची दोरी जशी खेचल्याच्या नंतर तो अधिकाधिक वर जातो, तसं आम्ही एक त्यांना पतंगाची दोरी खेचणारे लोक समजून आम्ही पुढे चालत राहिलो त्याच्यावर.
तुमच्या आयुष्यात असा एखादा वाईट प्रसंग आलाय का कुठला?
कसा म्हणजे
म्हणजे हे उभा करताना, लेकरं सांभाळताना एखादा?
वाईट प्रसंग तर असा इतका काय असा कोणता भयानक एवढा वाईट प्रसंग असा काही नाही आलेला. पण सगळेच आलेले प्रसंग हे वाईटच असतात. कारण ज्या माणसाला कुठलंही काम करायचं असतं त्याच्या अनेक अडचणी असतात, ज्याला त्या अडचणी येतात त्याला ते वाईट प्रसंगच म्हणावा लागतो. कोरोनाचा काळ हा आमच्यासाठी अतिशय खूप खडतर होता, जेणेकरून त्या काळामध्ये आम्ही एक टाइम भाकरी आणि एक टाइम खिचडी खाल्ली. कारण आमच्याकडे एवढंच धान्य होतं असं की ते पुढं किती दिवस आता हा लॉकडाऊन चालेल किंवा काय चालेल ते माहीत नव्हतं.
म्हणजे बाहेरून मदत पण येत नव्हती.
आणि मदत अनेक संस्था बाहेर मदत वाटत होत्या, लोक अनेक लोकांना मदत वाटत होते, पण इथं ते जवळपास 40-45 लेकरं होते. आणि अशी भीती वाटत होती की आपल्याला जर कोणी द्यायला जर आलं आणि त्याला जर कोरोना असला तर पुन्हा मग आपण कुठं पळायचं, ही पण भीती बार बार असायची.
कोरोना बाधित असाल.
म्हणून आम्ही अनेक दिवस एक टाइम भाकरी आणि एक टाइम खिचडी असा आम्ही बरेच दिवस प्रवास केला. पण जेव्हा इथलं सगळं संपतच आलं ना, तेव्हा असं ठरलं की आता इथं थांबून जमणार नाही, आता काहीतरी हे केल्याशिवाय भागणार नाही.
इथली शिदोरी संपल्यानंतर तुम्ही
हां, मग मात्र आम्ही इथून बाहेर पडलो. मग आपल्या मनीषाताई घुले म्हणून आहेत, नवचेतना संस्था आहे त्यांची, त्यांच्या माध्यमातून आम्हाला काही किट आल्या. तर त्या किटमुळं आमचे ओमप्रकाश गिरी सर म्हणून आहेत, माझे मित्र आहेत, सहकारी पहिल्यापासून, त्यांच्या माध्यमातून आम्हाला त्या किट मिळाल्या. तर त्या किटमध्ये जवळपास आम्हाला 2-2.5 महिन्याचा किराणाचा आमचं धकात गेलं. पण नंतर जेव्हा आम्ही लोकांमध्ये चाललो आणि लोकांमधून आलो, यायला लागलो म्हणजे फिरून, त्या टायमाला असे काही काही प्रसंग ओढावले की ते पूर्ण झोप उडवणारे होते. काही लोक आमच्याकडे आलेले, आज आले आमच्याकडे, वाढदिवस केलाय, मुलांना मध्ये वाढदिवस त्यांनी साजरा केलाय, मुलांना स्वतःच्या हाताने केक खाऊ घालायचा त्यांनी, आम्ही त्यांना खाऊ घालायचा, त्यांनी त्याच हाताने आम्हाला पण खाऊ घालायचा. आणि त्यांचा तिसऱ्या दिवशी फोन यायचा आम्हाला की जरा तुम्ही आणि तुमचे लेकरं काळजी घ्या, मी पॉझिटिव्ह आलोय, माझा काल रिपोर्ट चेक केला तर कोरोनाचा.
अरे वा.
तर मग ते झोप उडून जायची. तर काही लोक पॉझिटिव्हच यायचे. आम्ही 2 दिवसांना फोन करून त्यांच्या तब्येतीचे विचारलं तर त्यांच्या घरातला माणूस सांगायचा आता ते कोमात गेलेत, आणि 4-8 दिवसांना असं कळायचं की ते गेलेत पण.
आणि हां.
म्हणजे ते वारलेत असं. मग ते जी झोप उडवणारा होता ना किंवा आता ते त्यांना कोरोना होता, ते तर कालच आपल्याला केक खाऊन घालून गेले किंवा आपल्या संपर्कातून कालच गेले ते. आणि मग आता कसं होईल, ही इतकी बाद झोप उडायची गोष्ट होत गेली. पण पुन्हा येऊ नका बी म्हणता येणार, कारण कुणाला येऊ नका म्हणावं तर लेकराला खाऊ काय घालायचं, आणि आपण जर नाही बाहेर पडलं तर पुन्हा मग ते जाऊन कोणी आणायचं, हा प्रश्न होता. म्हणून ते मरत यातनच होत्या त्या.
आणि त्यावेळेस ज्यावेळेस कोरोना आला त्यावेळेस तुमच्यात काही बाधित किंवा काही लागण झाली?
हा, एकही नाही. आमच्यात कोरोनाच्या काळामध्ये आमच्याकडं कुणालाही सर्दी खोकला सुद्धा आला नाही.
किती मुलं होती त्यावेळेस?
45 मुलं होते त्यावेळेस कोरोना काळामध्ये आमच्याकडे हजर 45 मुलं होते. जे बीड जिल्ह्यातले काही नातेवाईक ज्यांचे आहेत की बुवा ते त्यांच्या मुलांना सांभाळू शकतात, नेऊ शकतात, असे मुलं आम्ही काही घरी पाठवले होते. परंतु बाकीचे जे काही कोणी जाणारे जे मुलं जायसारखेच नव्हते ते मात्र इथंच होते.
सर, आज जर तुमच्याकडे किती लेकरं आहेत?
आता सध्या 75 मुलं आहेत, 75 लेकरं आहेत त्याच्यामध्ये.
आणि ही लेकरं जेव्हा पहिल्यांदा तुमच्याकडे येतात तेव्हा त्यांच्या मनातली भीती कशा प्रकारे घालता तुम्ही?
तसे तर त्यांची भीतीच राहिलेली नसते त्यांच्या मनामध्ये.
पहिल्यांदा आल्यानंतर आई-वडिलांकडे.
जेव्हा आले घर सोडतात समजा, जसे आजी आजोबापासून येतात त्या टायमाला फक्त एक लेकरांना करमत नसतंय नवीन जागेवर आल्याच्या नंतर. पण एक 4-8 दिवसाच्या नंतर जेव्हा ह्या मुलांमध्ये ते इन्व्हॉल्व होतात किंवा जेव्हा असं कळतं किंवा आई बाबा आपल्याला आपल्या आई वडिलांपेक्षा बी चांगलं सांभाळतात किंवा इथं आपल्यावर चांगलं प्रेम करतात, तिथून पुढे त्या मुलांच्या मनामध्ये ते भीतीच राहत नाही कधी. भीती नावाचा किंवा त्यांच्यामध्ये. आणि जेवढे बी मुलं आहेत आजपर्यंत आलेले, इथून शिक्षण घेऊन बाहेर पडलेले हे सुद्धा, तर ह्या मुलांना कधी असं जाणवलंच नाही की हे परकं घर आहे.
हां.
पहिलं पसायदानच्या नावाच्या खाली वंचितांचं हक्काचं घर नाव होतं, बोर्डावर तुम्ही बघत असाल.
हं. हो.
तर मागच्या वर्धापन दिनाच्या दिवसाला जेव्हा तो बॅनर बनवला तेव्हा ते वंचित शब्द सुद्धा मी काढून टाकलाय.
हं.
कारण अनाथ वगैरे तर हा शब्द कुठं तुम्हाला ऐकायला भेटणार नाही किंवा वाचायला. कारण आता हे मुलं अनाथ नाहीत, कारण त्यांना आम्ही आई वडील भेटलेलो आहेत.
म्हणजे हक्काचं घर झालं म्हणायचं.
अनेक हात ह्या मुलांच्या मागं लोकांच्या मदतीचे आहेत. अनेक अन्नदाते, अनेक मित्र परिवार, अनेक आई वडील ह्यांना भेटल्यासारखे भेटलेले आहेत.
सर, इथल्या मुलांचा जो प्रश्न इथून जे शिकून जातात, तर त्यांच्या लग्नांचा प्रश्न उठतो. परत अजून त्यांच्या करिअरचा प्रश्न, तर ह्याच्यासाठी काय करता तुम्ही?
आम्ही ज्या दिवशी ते बाळ दत्तक घेतलेलं असतं शिक्षणासाठी, हे फक्त त्याची 10वी 12वी होईपर्यंत साठी घेतलेलं नसते, तर तो पूर्ण स्वतःच्या पायावर उभा राहून त्याचं घर संसार जसं उभा राहील जोपर्यंत तोपर्यंत आम्ही त्याची देखभाल करतो किंवा त्याच्या पाठीशी उभा असतो.
हं. हं. इथली किती मुलं सर कशी स्वतःच्या पायावर उभा राहिलेत किंवा गव्हर्नमेंट नोकरीला लागलेत, इतर काही त्यांचे जॉब वगैरे आहेत?
अनेक मुलं लागलेत ते ह्याच्यातून बाहेर पडले, काही जे की मुलं अधिकारी सुद्धा ह्याच्यातले झालेत. यावर्षी आमची एक मुलगी MPSCतून म्हणजे स्पर्धा परीक्षा देऊन त्याच्यातून ती महसूल सहाय्यक म्हणून तिला पदभार घेतलाय तिनं, म्हणजे ती अधिकारी झाली मोठी.
अरे वा.
असे अनेक मुलं इथं MBBS ला लागलेले आहेत.
वा.
इंजिनिअरिंगचा 100 पेक्षा जास्तीचा आकडा आहे. अनेक क्षेत्र जवळजवळ 25 मुलापेक्षा अधिक मुलं सैन्य दलामध्ये आहेत. असे प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलांनी आपलं हे केलेलं आहे, नाव केलेलं आहे.
नावावर.
एकही मुलगा आजपर्यंत पसायदानमधून गेलेला गुन्हेगारीच्या क्षेत्रामध्ये नाही. कुठला मुलगा चोरी करत नाही, कुठला मुलगा व्यसनी नाही. अतिशय संस्कार घेऊन आजही त्या मुलांनी ते संस्कार जपलेले आहेत.
सर, ते मुलं इकडं जी जी तुम्ही जी शिदुरी दिली त्यांना की चांगल्या वागणुकीची, मायेची, ती शिदुरी घेऊन चांगल्या कुणी अधिकारी झाले, कुणी सैन्यात गेले, चांगले काम करतोय, बजावतोय, तर इकडं आल्यानंतर ते तुम्हाला भेटल्यानंतर त्यांचा रिस्पॉन्स काय असतो?
हा, हो हो. मग इकडं आल्यानंतर भेटल्यानंतर नाही, ते इथंच येतात, आमच्याकडेच येतात. त्यांचं काय जे रोजचे काय जे समजा काही बी असेल त्यांचं, जेव्हा म्हणजे वेळोप्रसंगी हमेशा फोन असतात, सगळे संपर्कात असतात. आणि आल्याच्या नंतर म्हणजे त्यांना असं वाटतच नाही की मी इथून किती बी मोठा झाला तरी मी लय मोठा झाला. इथं आल्यावर तो एकदम 5 वर्षाचा होऊन जातो पुन्हा पहिल्यासारखा.
मदत वगैरे काय करतात का इथं आल्यानंतर?
हो, करतात. आता जी 12वीच्या पुढे जी मुलं इंजिनिअरिंगला लागलेले आहेत, काही मेडिकलला लागलेले आहेत समजा, तर त्यांची जी फीस वगैरे भरायची, तर हे मग बाकीचे जे पहिले मोठे मुलं जे इथून शिकून बाहेर पडलेले आहेत, ते बी 2009 पासूनचे गुरुकुलाचे जी मुलं आहेत, हे सगळे मुलं ह्या मुलांचं पुढच्या मुलांची फीस वगैरे भरायचं काम करतात. कोणी फीस भरतं, कोणी रूम भाडं देतं, कोणी त्याच्या मेसचे पैसे देतात. इथल्या मुलांपेक्षा तो खर्च आमचा खूप मोठा आहे. परंतु आता कमवायला लागलेली मुलं हे जवळपास 60% मदत ती या मुलांची होती, म्हणून हा आमच्याच मुलांची होते.
60% मदत त्या तुमच्याच मुलांची होती म्हणायचं. सर, असा एखादा मुलगा आहे का किंवा त्याला आई नाही, वडील नाही किंवा कुठलाच नातेवाईक नाही, तो बाहेर जॉब करतो आणि इथल्याशी नाळ जुळलेली त्याची?
नाही, तसं नातेवाईक काही ना काही असतातच, कारण कुणीच नाही असं बाळ माझ्याकडे अजून आलेलं नाही, परंतु कुणी ना कुणी असतंय.
हं. हं. आजपर्यंत
परंतु नोकरी करतोय, नोकरी केलेली पगार सुद्धा महिन्याची महिन्याला त्याला लागून त्याचा जे घर खर्च असेल, त्याचा जे खर्च आहे तो खर्च जे त्याचा भागल्याच्या नंतर तो बाकीचे पैसे संस्थेला देऊन टाकतोय म्हणजे. आणि जर त्याला कधी एखाद्या वेळेस जर काही त्याचा प्रॉब्लेम न त्याला जर कधी पैसे स्वतःला कमी पडले तर मग तो आमच्याकडून पण माघारी मागून घेतो की बाबा मला आता 5,000ची 2,000ची, मग ते 500ची जरी गरज असली तरी तो सांगणार की बाबा 500 रुपये टाका बरं मला.
मग तुम्ही त्यांचे आई-वडील म्हणजे मुलांसारखं हे करता.
हा हा अशी. हा
हां. सर, शासनाकडून काय मदत वगैरे काय मिळते?
नाही, शासनाकडून एकही रुपयाची मदत नाही. कारण शासनाचं जवळपास मला तर वाटतं 15-20 वर्षापासून शासनाच्या जाहिरातीच निघलेल्या नाहीत की कुठल्या संस्थांना म्हणजे मुलांच्या वसतिगृहासाठी तुम्ही प्रस्ताव पाठवा असे त्यांच्या हेच नाहीत.
हं.
तर अनेक पसायदानपेक्षा अनेक संस्था आहेत जुन्या, त्यांना सुद्धा अजून कोणाला शासनाचा अनुदानाचा याचा विषय नाही आलेला.
अपेक्षा काय आहे शासनाकडून तुमची?
नाही, शासनाकडून काहीच अपेक्षा नाही मला. शासनाच्या अधिकाऱ्यांच्या ऑफिसला खेटे मारायचेच नाहीत, कारण माझे मित्रपरिवार आणि पसायदानला जुटलेले जे अन्नदाते आहेत हे इतके भक्कम आहेत की मला असं बाकी काही लय मोठं शाळा बांधायच्या नाहीत, इमारती बांधायच्या नाहीत किंवा कुठलंही मोठं काही ह्याच्यात हे करायचं नाही. फक्त लेकरं शिकले पाहिजेत, लेकरांना अन्न, वस्त्र आणि निवारा समजा हे वेळेवर भेटला पाहिजे. इथपर्यंतच माझं स्वप्न असल्यामुळं मला शासनाकडून काही अपेक्षाच नाही. कारण शासनाचे धोरण असे तर की जर 1 लाख रुपयाचं जर हे असेल, अनुदान जर मिळालं तर त्याच्यातले 60,000 रुपये हे खालच्या माणसापासून म्हणजे एका सेवकापासून त्या खात्याच्या मंत्र्यापासून द्यायला लागतात.
म्हणजे
60% रक्कम हे लोकांना वाटायला लागते.
म्हणजे ह्या अनाथाला द्यायच्या ऐवजी त्याच अनाथांना द्यावं लागतं.
हा, त्या अनाथाला द्यावं लागते. मग त्या राहिलेल्या 40% संस्था कशी चालणार आहे?
हं. हं. हं.
म्हणून आम्हाला शासनाच्या अनुदानाची अपेक्षा नाही आम्हाला, आणि आम्ही कधी भविष्यात ते स्वप्न पण पाहिलेले नाहीत की आपल्याला शासन अनुदान मिळेल किंवा तो ते अनुदान आपण घ्यावं.
हं.